जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माळशिरस येथे जुना देशमुखपट्टा आदत हिंद केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या आदत हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा, तसेच शाकीर पठाण यांचा आदत किंग राजा, तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका निमगावकरांचा सावकार नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहे ते आपण बघूया. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या आदत हिंद केसरी मैदानामध्ये निमगावकरांचा सावकार व आदत किंग लारा सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, खांडसकरांचा बाळ्या व शाकीर पठाण यांचा आदत किंग राजा सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाबाई व शिवबावी साखर आपल्याला सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकमध्ये पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.